वाचवा, मला वाचवा कोणी. अरे अरे राष्ट्रद्रोहांनो, तुम्ही आईच्या गर्भातच मेले असते तर बरे झाले असते. माझ्या मातृभूमीचे असे हाल झाले नसते. माझ्या मातृभूमीचे असे हाल झाले नसते, हाल झाले नसते. हाँ, सब कुछ हो रहा है आज के जमाने में, मगर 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 ये आदमी इंसान नहीं हो रहा है आज के जमाने में. वाचवा मला कोणीतरी, वाचवा. काय काय म्हणालास? तू मला वाचवतो, वाचवतोय तू मला, वाचवा. काय म्हणतोस? नाही नाही नाही, नको वाचू मला, नको वाचू. अरे तू स्मगलर आहेस. नाही, अरे तुझ्यामुळेच या देशात ही व्यसनाधीनता वाढलेली आहे. अरे तुझ्यापेक्षा ती गिधाडे परवडली, ते तरी मेलेल्या माणसांची लचके तोडतात आणि तू जिवंतपणीच या भारत मातेत लेकराचे लचके तोडतो. नाही नाही, मी तसाच मेलो तरी चालेल, चालेल. जिस थाली में खाता है उसी में छेद करता है साला. अरे नाही, मी तसाच तसाच मेलो तरी चालेल. पहा बंधूंनो, अरे या व्यसनाधीनतेमुळे मी याला बळी पडलो. मात्र तुम्ही याला पडू नका, पडू नका.
काय वाचवतोस तू मला? वाचवतोस नाही, पण तू तर माझ्याकडून काही काम करून घेणार नाहीस ना? काय काय म्हणालास? येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा प्रचार कर? नाही, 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 तू भ्रष्टाचारी आहेस. अरे, तुझ्यामुळेच या देशाचं वाटोळं झालं. तुझ्यामुळे चांगले नेते बदनाम झाले. नेत्या नेत्यांना जाती जातीमध्ये विखुरून आला तू. नाही, नाही, मला तुझा स्पर्शही नको. अरे नाही, हेच अपेक्षित होतं का त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा गांधींना? नाही, ते नेते कुठं आणि हे नेते कुठं? जेवढं या देशाला परकीयांनी लुटलं नाही ना, त्याही पेक्षा कितीतरी पटीने तू या देशाला लुटलं. मी तसाच मेलो तरी चालेल, तसाच. काय वाचवतो म्हणतोस मला? तू वाचवतोस? कोण कोण? गुरुजी, गुरुजी, मला वाचवा. गुरुजी, गुरुजी, मला वाचवा. वाचवतो गुरुजी, तुम्ही तर माझ्याकडून काही काम करून घेणार नाही ना? तुम्ही मला वाचवू नका. तुम्ही जर मला वाचवलं तर हे नालायक लोक, हे स्मगलर, हे व्यसनाधीनता पसरवणारे लोक तुम्हाला मारतील गुरुजी. आणि आणि एक गुरुजी मेला म्हणजे हा देश मेला. गुरुजी, गुरुजी, तुम्हाला जगायचं आहे. गुरुजी, गुरुजी, तुम्हाला जगायचं आहे. गुरुजी, गुरुजी, शपथ तुम्हाला, लहान असताना आमचे हट्ट पुरविताना तुमच्या नाकी नऊ यायचे गुरुजी. आणि त्या हातावर हे फोडायला जसं जपावं असं तुम्ही जपलंय गुरुजी. आज तुमच्या शब्दापलीकडे जातो. काय म्हणालो? वाचवतो? नाही गुरुजी, नाही गुरुजी, मला वाचू नका गुरुजी. खबरदार गुरुजी, माफ करा गुरुजी. आज तुमच्या शब्दापलीकडे जातो गुरुजी. तुम्हाला जगायचं आहे, हा देश घडवायचा आहे गुरुजी. आणि ह्या